श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर, जे की आपल्या सर्वांचंच खूप उपयोगाचं आहे. तर मी तुम्हा सर्वांचा जास्त वेळ न घेता सरळ जाणार आहे विषयाकडे. आणि हो, हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि जर तुम्हाला उपाय आवडला असेल व फरक जाणवला असेल तर चॅनलला नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब व कमेंट करायला विसरू नका. तर आपण आता जाणार आहोत आपल्या उपायाकडे. तर एका दादांची कमेंट होती की दाताला कीड लागली तर काय करावे. तर आपण आज किडलेल्या दातावर किंवा दुखणाऱ्या दातावर उपाय बघणार आहोत. जर दात दुखत असेल, दाताला कीड लागली असेल, दाताला कॅव्हिटी झाली असेल आणि मग त्याच्यामुळे दात काळा पडला असेल तर अगदी साधा व सोपा उपाय मी आज तुम्हाला सांगणार आहे, जो की सर्वजण सहजरित्या करू शकतात. अगदी 10 सेकंदात कसलीही दातदुखी पूर्णपणे बंद होते, दात दुखायचा थांबतो. दाताच्या वेदना जर होत असतील तर झोप लागत नाही, अन्न खाता येत नाही. दात दुखणं जर असेल व आपण गोळी जरी घेतली तरी दुखणं हे तात्काळ काही थांबत नाही. परंतु मी आज जो उपाय सांगणार आहे या उपायाने 10 सेकंदात तुमचा दात दुखायचा थांबून जातो. शिवाय दातामध्ये लागलेले कीड याने पूर्णपणे मरून जाते. दाताला कीड का लागते तर दातामध्ये अन्न साठवून राहतं आणि तोंडामधले जे जीवाणू असतात त्या साठलेल्या अन्नामधल्या साखरेवर प्रक्रिया करून तिथे ॲसिड तयार करतात आणि हे जे ॲसिड असतं तो दातावरचा जो कठीण भाग असतो तो नष्ट करतात आणि त्या ठिकाणी आपल्या दाताला कीड लागते, कॅव्हिटी लागते आणि असे जे दात असतात ते प्रचंड दुखतात. काही वेळा दात आपले फार गरम खाल्लं तरी दुखत असतात. तर यासाठी मी आज अत्यंत महत्त्वाचा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. हा उपाय आपल्याला सहजरित्या करता येतो, कारण आपण कुठेही जरी राहत असलो तरी आपल्याला लागणारी जी वनस्पती आहे व जो घटक आहे तो सहजरित्या उपलब्ध होतो. तर ही जी वनस्पती आहे ती तर चित्रात तुम्ही बघतच असाल. तर ही जी वनस्पती आहे ती आहे व ती म्हणजे वडाचं झाड. तर वडाचं झाड तुम्हाला कुठेही सहजरित्या उपलब्ध होईल, अगदी शहरातही व खेडेगावातही. तर या उपायासाठी आपल्याला वडाच्या झाडाचा चीक लागणार आहे आणि दुसरा जो घटक आपल्याला लागणार आहे ते म्हणजे मीठ. तर वडाचं जे झाड आहे ते आयुर्वेदामधलं अत्यंत महत्त्वाची वनस्पती आहे. तिच्या सर्वच घटकांचा अत्यंत चांगल्या रीतीने आयुर्वेदिक वापर होत असतो. त्याचबरोबर या वनस्पतीच्या चिकामध्ये म्हणजेच या झाडाचा जो चीक निघतो त्यामध्ये अत्यंत महत्त्वाचे आयुर्वेदिक गुणधर्म असतात. ते म्हणजे अँटीबॅक्टेरियल असतं, अँटीव्हायरल असतं. त्याचबरोबर हा जो चीक आहे हा जीवाणू मारणारा चीक आहे आणि असा हा चीक आपल्याला लागणार आहे.
तर याचा वापर कसा करायचा आहे, तर आपल्याला दुसरा जो घटक आहे ते म्हणजे मीठ. ते तुम्ही कुठल्याही प्रकारचं घेऊ शकता, साधं मीठ घेऊ शकतात, बारीक मीठ घेऊ शकतात किंवा जाड मीठ असलं तरी चालेल. तर याचा वापर आपल्याला असा करायचा आहे की आपल्याला हातावर मीठ घ्यायचं आहे आणि हे जे मीठ आहे त्या मिठावर आपल्याला वडाच्या झाडाचा चीक टाकायचा आहे. तर मीठ जे आहे ते थोडं जास्त घ्यायचं आहे, कारण तो जो चीक आहे तो कुठं पण पडू शकतो. तर तो जो चीक मिठाच्या जेवढ्या भागावर पडेल तेवढा मिठाचा भाग आपल्याला घ्यायचा आहे. तर हातावर मीठ घेतलं की ताजा वडाच्या झाडाचा चीक काढून घ्यायचा आहे. तर डायरेक्ट झाडावरूनच चीक मिठावर काढून घ्यायचा आहे आणि साधारण 2-3 पानं किंवा शेंडे जरी तोडले तर त्याचा भरपूर असा पांढरा चीक निघतो. आणि हा चीक मिठामध्ये मिक्स झाल्यानंतर त्याचे जे आयुर्वेदिक गुणधर्म आहे ते आणखी चांगल्या रीतीने वाढतात. तर हे चीक मिठामध्ये चांगल्या रीतीने मिक्स करायचं आहे आणि हे जे मिश्रण तयार झालं आहे ते मिश्रण तुमच्या दाताला जिथं कीड लागली आहे की कॅव्हिटी झाली आहे किंवा जो दात दुखतोय त्या जागी हे मिठाचं मिश्रण धरायचं आहे किंवा ठेवायचं आहे आणि ती जी थुंकी येईल तोंडामध्ये ती बाहेर थुंकून द्यायची आहे. लाळ जी येणार आहे ती बाहेर टाकून द्यायची आहे. तर त्या लाळेबरोबरच तुमची जी कीड आहे ती सुद्धा बाहेर फेकल्या जाईल व जर दात दुखत असेल तर लगेच 10 सेकंदात तुमचा दात दुखणं बंद होईल. इतका हा अतिशय सोपा परंतु दाताच्या दुखण्यावर अत्यंत महत्त्वाचा उपाय आहे. दातातील कीड पूर्णपणे निघून जाते, दाताचा काळेपणा सुद्धा याने निघून जातो. तर याचा नक्की वापर करा व ज्यांना दातांची समस्या आहे त्यांच्यापर्यंत नक्की हा व्हिडिओ शेअर करा व अशाच नवनवीन उपायासाठी चॅनलला नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब व कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.